आपली निशाणी जय शिवाजी, जय भवानी.
महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारार्थ पेठ गावात पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठी फौज दाखल. आमदार महेंद्र थोरवे यांना पेठवासियांचा भरभरून पाठिंबा. कर्जत तालुक्यातील जामरुंग ग्रामपंचायत हद्दीतील डोंगरमाथ्यावर असलेल्या पेठ गावात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारार्थ गेलेले सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे ग्रामस्थांनी विशेष कौतुक. महायुतीचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराचा एक भाग बनून ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यकौशल्याची भरभरून स्तुती करत त्यांच्या प्रचारात ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता महायुतीच्या सर्व शिलेदारांनी जामरुंग ग्रामपंचायत हद्दीतील पेठ गावात हजेरी लावून महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे यांच्या हस्ते पेठ गावातील ग्रामदेवतेला श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्या दरम्यान महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना या प्रचार दौऱ्यात स्थानिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यामुळे या भागातील निसर्ग सौंदर्य आणि कोथलीगड परिसराचा पर्यटनाच्या दृष्टीने सर्वांगीण विकास साधण्यासाठी ग्रामस्थांचा आमदार महेंद्र थोरवे यांना पाठिंबा मिळणार असल्याचे ग्रामस्थांनी व्यक्त केले. पेठगावात महायुतीच्या प्रचार दौऱ्यासाठी शिवसेनेचे तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, उपतालुका प्रमुख रामचंद्र मिनमिने, समन्वयक रमेश मते, सहसमन्वयक पंढरीनाथ पिंपरकर, लक्ष्मण सावंत, संदेश सावंत, मंगेश सावंत, संतोष पिंपरकर, मनोज भोईर, कैलाश बांगर, गोपाल सावंत, भगवान पिंपरकर, सुनील थुळे, दिलीप लोहकरे, भगवान सावंत, उमेश सावंत, मोहन सावंत, देवराम सावंत, बाबू कुडेकर, किरण सावंत, योगेश कोकणे, शंकर शिंदे, अमोल गोंगे, कैलास बांगर, हर्षद पिंपरकर, संजय चौरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते महायुतीच्या प्रचार दौऱ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गेले कित्येक दिवस आम्ही प्रचार दौरा महायुतीच्या माध्यमातून करत आहोत. आपण पाहिला असेल, आमदार साहेबांनी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून आणि रोड रस्ते केलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात विकास करण्याचा प्रयत्न आमदार साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी पेटून उठून जास्तीत जास्त मताधिक्य आमदार साहेबांना या ठिकाणी दिल्याशिवाय शांत बसणार नाही, या वतीने तुम्हाला मी शब्द देतो.